नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील एक प्रमुख कांदा बाजारपेठ, त्यातील कांदा बाजारभावास किती दर मिळालेला आहे. तुम्ही जर यूट्यूबच्या माध्यमातून हा व्हिडिओ बघत असाल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. बाजारभाव हे नेहमी बदलत असतात, त्यामुळे तुम्ही नेहमी माहितीसाठी संबंधित बाजार समितीशी संपर्क करा. आजचे कांदा बाजारभाव मनमाड अडीचशे ते तेराशे एकसष्ट, सरासरी तेराशे रुपये. लोणंद पाचशे ते चौदाशे साठ, सरासरी नऊशे पन्नास रुपये. सटाणा दोनशे पंचावन्न ते पंधराशे साठ, सरासरी बाराशे सत्तर रुपये. कोपरगाव पाचशे ते सतराशे, सरासरी बाराशे पन्नास रुपये. नेवासा घोडेगाव पाचशे ते अठराशे, सरासरी बाराशे रुपये. पिंपळगाव बसवंत चारशे ते एकोणावीसशे एक, सरासरी तेराशे पन्नास. श्रीरामपूर सातशे ते सतराशे, सरासरी तेराशे पन्नास रुपये. पिंपळगाव सायखेडा आठशे ते अठराशे एक्कावन्न, सरासरी बाराशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. तसेच दररोजचे कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.